ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कागलच्या विकासासाठी आम्ही एकत्र, पत्रकार परिषदेत मुश्रीफ व घाटगे गटाने केला युतीचा खुलासा. गेल्या कित्येक वर्षापासून एकमेकाला पाण्यात पाहणारे मुश्रीफ व घाटगे एकत्र आले आणि अनेकांचा श्वास गुदमरल्यासारखा झाला. काल दुपारपासूनच सोशल मीडियावरती घाटगे आणि मुश्रीफ एकत्र आल्याची चर्चा सुरू झाली होती. त्याच्यावरती काल सायंकाळी शिक्कामोर्तब झाला. वरिष्ठांच्या आदेशानुसार आम्ही एकत्र आलो आहोत असं सांगत त्यांच्या एकत्र येण्यासाठीचा खुलासा मटकरी हॉलमध्ये मंगळवारी सायंकाळी 5 वाजता पार पडलेल्या पत्रकार परिषदेत समरजित सिंह घाटगे यांनी प्रथमतः व त्यानंतर हसन मुश्रीफ यांनी एकत्र येण्याचा खुलासा दिला.
यावेळी सर्व उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व छत्रपती शाहू आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचं स्वागत प्रताप उर्फ भैया माने यांनी केलं. पत्रकार परिषदेस रणजित दादा पाटील, अखिलेश राजे घाटगे, अमरसिंह घोरपडे, सुनील मगदूम, राजेखान जमादार, कृष्णा पाटील, प्रकाश गाडेकर, विकास पाटील, चंद्रकांत गवळी, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सविता माने यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व छत्रपती शाहू आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी या दोन्ही नेत्यांनी आपल्या पत्रकार परिषदेत काय माहिती दिली, चला पाहूया त्यांचा आढावा.
आज आम्ही पत्रकार परिषद घ्यायचं ठरवलं, त्याप्रमाणे या दोन्ही पक्षाचे आणि आघाडीचे नेते आज तुमच्यासमोर आपली भूमिका मांडण्यासाठी उपस्थित आहे. समरजित सिंह घाटगे यांनी जो आता आपली भूमिका मांडताना आपण कशासाठी एकत्र येतोय, आपला उद्देश काय याची माहिती दिलेली आहे आणि ती कोणत्या परिस्थितीमध्ये ही युती झाली याची त्यांनी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काल मी आणि त्यांनी सुद्धा काही प्रसारमाध्यमामध्ये आम्ही काही भूमिका मांडली होती, त्यामध्ये अचानकपणे झालेली युती कदाचित कार्यकर्त्यांना न विचारता केल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये गैरसमज होऊ नयेत याबद्दलची दिलगिरी आम्ही दोघांनी व्यक्त केलेली होती. विशेषतः आमचे मित्र माजी आमदार संजयबा घाटगे जे आमच्या भारतीय जनता पक्षाचे घटक आहेत, त्यांच्याही बाबत मी काल माझी भूमिका विशद केलेली आहे. आणि आज ज्याचा उल्लेख समरजित सिंह घाटगे यांनी केला की कागल आणि कागल तालुक्याच्या विकासासाठी आपण संघर्ष सोडून हातात हात घालून काम करायचं, ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे. वरिष्ठ पातळीवर जी चर्चा झाली त्याचंही आपल्यासमोर त्यांनी निवेदन केलेलं आहे. आणि आता ही आघाडी झालेली आहे. आता आपली सर्वांची जबाबदारी आहे की या निवडणुकीमध्ये चांगलं आणि जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल ज्यांनी ज्यांनी उमेदवारी अर्ज भरले होते त्यांना आम्ही कशा पद्धतीनं त्यांचं आम्ही समाधान करू, कारण आघाडी झाली की काही लोकांच्यावर अन्याय होणार, ते अन्याय कसे दूर होतील. आणि आपण 4.5 वर्षामध्ये वास्तविक निवडणुकाच नव्हत्या, कोणीही नगरसेवक नव्हता, तरीसुद्धा आपल्या कार्यकर्त्याला जपण्याचं काम मी असेल किंवा समरजितसिंह घाटगे यांनी केलेलं आहे. या भविष्याच्या काळामध्ये सुद्धा ज्यांनी ज्यांनी या आघाडी आणि पक्षासाठी पाठिंबा दिलेला आहे आणि उमेदवारी आपली परत घेतलेली आहे त्यांचा योग्य तो सन्मान राखणं, त्यांचं जे योग्य ते काम करणं आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम आम्ही दोघंही करू असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. आणि आता आम्ही एकत्र आलेलो आहे.